रोच रोच या जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स सोबत खरेदी करा करावी रोजच सौंदर्य आत्मविश्वास आता प्रत्येक खरेदीवर तालुक्यातील हनुमानवाडी येथील सरस्वती सुखधरे या महिलेच्या घरात झालेल्या घरफोडीच्या प्रकरणात मंडनगड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाल्याच्या चोवीस तासांच्या आत चोरीचा छडा लावत मंडनगड पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकानं अतिशय कौतुकास्पद कामगिरी केली आहे मंडनगड पोलीस ठाणे येथे पोली गाव आहे पोलिस स्टेशन दोन तीन किलोमीटर किलोमीटरवर आहे तिथे परवाच्या दिवशी सकाळी सकाळी अकरा तेराच्या ते तेरा एक वाजेच्या ते दरम्यान घरफुडीचा गुन्हा घडला होता आम्हाला जेव्हा तात्काळ माहिती भेटली तेव्हा आम्ही स्वतः आणि सर्व आमचे स्टाफ ताबडतोब तिकडे गेलो होतो आणि आमचे जे प्रोसिजर त्याप्रमाणे कारवाई केली होती आम्ही फोरेन्सिक टीम आणि फिंगरप्रिंटा बोलवले होते वरिष्ठांना त्याप्रमाणे माहिती दिली होती आमचे वरिष्ठ सुद्धा येऊन ते तिकडे येऊन गेले आणि त्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन केले त्याच्यावरती आम्ही जे संशयित आहे तिकडचे त्यांनी तिकडचे जे कामगार काम करत होते त्यांच्यावरती संशय व्यक्त केले त्यांना आणून आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली त्यांचे जे गावाचे जिथे राहतात तिकडे पण आम्ही चौकशी लोकल पोल्युशनला पण तिथून काही त्यांनी त्यांचं काय लोकल बॅकग्राऊंड क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही म्हणून त्यानंतर आम्ही इथेच फोकस केला या जागेवरती तिकडची जेव्हा माहिती घेतली डॉटस्कॉट वगैरे आले ते फिंगरप्रिंट आले होते तो हा जो आरोपी आहे तो तिथे समोर येऊन सारखा त्यांना थोडस प्रयत्न करत होता हे माझ्या लक्षात ता आलं होतं आणि मी त्याप्रमाणे मग पुढे त्याच्यावरती लक्ष ठेवून जे आयो आहेत हे साहेबाने त्यांना सध्या याच्यावरती लक्ष ठेवून याच्या घराची धरती वगैरे घेऊया म्हणून त्याप्रमाणे आम्ही त्याच्या घराची धरती जरा गेलो आता एक पुतल्या म्हणून आहे त्या फिर्यादीचा त्यांचा संशय आल्यामुळे आम्ही त्याला आमच्या पद्धतीने इंट्रोडक्शन केलं त्याला त्याला कंटिन्यू इंटरिक्शन केल्यानंतर त्यांनी ती गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्हा पूर्णपणे ओपन झाला त्याच्यामध्ये प्रिंट आणि डॉक्स कार्ड आणि मदत केली डॉ फिंगरप्रिन्स आले तेव्हा त्याच्या हालचालीमध्ये आम्हाला फार जाणवला की त्याला थोडा डाऊट वाटला की मी माझ्यावरती संशय होतो काय ते लक्षात आल्याने आम्ही कॉन्सन्ट्रेशन करून त्याच्याकडे कर जास्तीत जास्त तपास केला आणि त्याच्या तपासामध्ये त्याने नंतर कबुली दिली की गुन्हा मिस केला म्हणून प्राथमिक आम्ही जप्त करतो त्यांनी कबुली दिलेली आहे त्याच्यामध्ये పూర్ణ గ తప పూర్ణ మాల్ రికవరీ